Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आपले आभार कसे मानावे हा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण मित्रांनो, खरं सांगू, आपलं युट्यूब चॅनल अत्यंत लोकप्रिय होत आहे आणि अनेक लोक सांगतात की रत्नाकर दादा, औसेकर दादा, की तुम्ही खरं बोलता, तुमचं स्पष्ट बोलणं आहे, निर्भीड बोलणं आहे. पण मित्रांनो, निर्भीडपणा हा आमच्या लातूरच्या रक्तात, लातूरच्या मातीतल्या रक्तातच आहे. कारण विलासरावजी देशमुख साहेब सातत्यानं म्हणायचे, जे नवं यावं ते लातूरनं द्यावं. बरोबर आहे का नाही? जे नवं यावं ते लातूरनं द्यावं. बघा, महाराष्ट्राला मुख्यमंत्री दोन दिलेत लातूर जिल्ह्यानं, मराठवाड्यानं तीन मुख्यमंत्री. मग मला सांगा मित्रांनो, ह्या लातूरच्या मातीतला गुणच असा आहे. आणि सध्या आपण टीव्ही मध्ये एक जाहिरात पाहतोय, आमचा लातूरचा फिल्म स्टार रितेश देशमुख, कडक सुर्वे, <laughs> हे आमचं लातूरचं वैभव आहे मित्रांनो. आणि कडक सुर्वे म्हणजे रितेश देशमुखची जी एंट्री होते त्या चहामध्ये, कडक चहाची जाहिरात, आणि तो एक सिंगम, बरोबर आहे. आणि आता एक दुसरा सिंगम समोर आलाय, जो ओरिजिनल सिंगम आहे. रितेशने तर त्यामध्ये ऍक्टिंग केलेली आहे कडक सुर्वेची, पण आता एक ओरिजिनल कडक सुर्वे या महाराष्ट्राच्या संपूर्ण मीडियामध्ये सध्या धुमाकूळ घातलेला आहे. आणि त्या कडक सुर्वेचं नाव आहे रणजित कासले, निलंबित PSI Ranjit, निलंबित निलंबित म्हणणार, कारण अजून त्याच्यावर पुढची काय कार्यवाही व्हायची ते होईल ना. पण मित्रांनो, हा निलंबित PSI Ranjit Kasle काल त्यांना बोलल्याप्रमाणे पुण्याच्या एअरपोर्टवर शरण आला. तो स्वतःहून आला. त्याची मुलाखत होईपर्यंत त्या ठिकाणी पर्यंत काही पोलीस पोहोचलेले नव्हते. पण मित्रांनो, त्यांनी सांगितले की मला आता पोलीस संरक्षण पाहिजे आणि मी आता जर मला पुणे किंवा बीड या ठिकाणी मी स्वतःला आत्मसमर्पण करून घेणार, कारण त्याच्यावर काही गुन्हे दाखल झालेले. मित्रांनो, हा कासले, या कासलेला सगळं माहिती आहे की या सिस्टीम मध्ये किती फासले आहेत, कारण तो लढतोय एका यंत्रणेच्या विरोधात. ही काय विनोद नाही आहे. तो डोंगराला धडक देतो, डोंगराला. आणि हा लातूरचा सिंघम यंत्रणेचा भुरका फाडू इच्छितोय आणि त्याचा अटॅक जो आहे तो EVM मशीनवर आहे की त्यामध्ये छेडछाड करून हे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलंय असा त्याचा कुठेतरी रोष आहे का? त्यांना जाहीरपणे सांगितलं की धनंजय मुंडेंच्या संबंधित असलेली कंपनी वाल्मिक कराड त्यांना भेटायला गेले, त्या कंपनीतून त्यांच्या अकाउंटला मतदानाच्या त्या दिवशी एक 10 लाख रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झाले. ही लाच, हा भ्रष्टाचार मित्रांनो. आणि हमाम में सब नंगे है. कोणताही राजकीय नेत्यानं सांगू नये मी माझ्या घरची सोयाबीन विकून लोकांना दररोज चहापाणी करतो. कोणीच बोलू नये. शानपण शिकवते गावाला शेंबूड ह्याच्या नाकाला. ही अशी परिस्थिती ह्या राजकारणाची झाली मित्रांनो. सब घोडे 12%. कोणाला झाकायचं, कोणाला काढायचं हा प्रश्न आहे. आणि हा भ्रष्टाचाराचा पैसा खाल्ल्याशिवाय ह्यांचं राजकारण होऊ शकत नाही. कारण मी गेल्या 40 वर्षापासून हे राजकारण फार जवळून बघतोय मित्रांनो. वाईट वाटतंय, घृणा येते आहे. एवढा संपत्तीचा हव्यास, निवडणुकीत काय पद्धतीनं यंत्रणा राबवली जाते, किती पद्धतीनं खालचा भ्रष्टाचार होतो, किती पद्धतीनं लोक निवडणुकीमध्ये काय काय नाही करतात हे मी जवळून पाहिले. कारण मी राजकारणातल्या सगळ्या निवडणुका अनुभवतोय. मग त्यामध्ये भोकर पासून पालघर पर्यंत आणि जळगाव पासून बेळगाव पर्यंत हा माझा दौरा झालेला आहे या राजकारणाच्या बाबतीत. कारण माझा प्रचार ऑडिओ मेमरी बनवण्याचा व्यवसाय आहे. माझा स्टुडिओ घेऊन मी त्या ठिकाणी जात असतो. त्या इलेक्शनमध्ये माझं रेकॉर्डिंग, सगळ्या ऑडिओ क्लिप देऊन हे सगळ्या लोकांना निवडून आणण्याचं काम मी करत असतो. आणि अनेक लोक मला भेटतात, अनेक राजकारणी मी जवळून पाहिलेत, अनेक नगरसेवक, अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक प्रतिनिधी, अनेक अध्यक्ष, अनेक संघटना, अनेक नेते, हौसे गौसे नेते सगळे मी पाहिले. आणि मित्रांनो, मला एक त्याच्यातून सगळ्यात एक गोष्ट लक्षात आलेली आहे की ह्या भ्रष्टाचाराचं मूळच मुळात मंत्रालयातून सुरुवात होतं. तिथूनच टक्केवारी सुरू होते, तिथूनच मॅनेजमेंट, तिथूनच दलाल. आणि हे दलाल म्हणून देवेंद्र फडणवीस सांगितलं की इथं आता दलाली चालणार नाही. दलाली चालणारे जे काय त्यांचे स्वीय सहाय्यक त्यांना दूर ठेवलेले फडणवीसांनी. आणि मित्रांनो, पण आता सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आपल्या त्या विषयावर आपल्याला बोलायचा आहे की हा लातूरचा सिंघम आणला नाकात दम, त्यानं दम आणलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्या बोलण्यात सुद्धा तो काहीतरी दम आहे. त्याचा पहिला व्हिडिओ बाहेर आला त्या दिवशी त्यांना सांगितलं मी दारू पिऊन बोलतोय. लोकांनी त्याची टिंगल उडवली, त्याची टवाळखोरी केली की हा एक फार मनावर घेतलं नाही मीडियाने. पण ज्यावेळेस त्यानं सांगितलं की मी आता दारू पित नाही, दिवसा तरी पित नाही असं तो सांगतो, आणि दारू न पिता त्याने जेवढे काही बाईट्स दिले त्या प्रत्येक त्याच्या व्हिडिओ बाईट्समध्ये त्याने अटॅक केलेला आहे सिस्टीमवर, त्याने अटॅक केलेला आहे यंत्रणेवर, त्याने अटॅक केलेला आहे निवडणूक आचारसंहितेवर, त्याने अटॅक केलेला आहे EVM मशीनवर, आणि त्यांना अटॅक केलेला आहे या महायुती सरकारवर. आहे का नाही सिंगम? म्हणून तर म्हणतात ना, सकाळी लातूर, दुपारी फितूर आणि संध्याकाळी मोतूर. कारण मित्रांनो, ज्या रणजित कास्तेनं सांगितलेले की त्याच्या 7 बदल्या 2 वर्षात झालेल्या आहेत, म्हणजे तो किती गुणवान आहे. कोणी त्याला बेवडा म्हणलं, कोणी त्याला सर्किट म्हणलं, कोणी त्याला हायपर म्हणलं, कोणी त्याला वेड्यात ठरवलं, पण तो काही असो, त्यांना सांगितलं की मी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे पुढे मी झुकलेलो नाहीये. झुकेल कसा? लातूरच्या मातीतलं रक्त आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला एक माहिती आहे की या पोलीस खात्यामधल्या बारकावे, हे पोलीस त्यांना जर खरंच बाहेर तोंड उघडलं ना मित्रांनो, धिंडवडे निघतील असा एक माझा अंदाज आहे. धिंडवडे यंत्रणेचे, पोलीस खात्याचे, मग सर्व अधिकाऱ्यांचे धिंडवडे काढेल तो हा. आणि मित्रांनो, त्याच्यावर जो आरोप झालेला आहे की गुजरातमध्ये जाऊन यानं सेटिंग केली, त्या ठिकाणी जाऊन त्यानं खंडणी वसूल केली, भ्रष्टाचार पैसा वसूल केला, तिथं जाऊन लुटलं, डाकू काय त्याला नाही ते बोलले लोकांनी.
मग हा त्याचं उत्तर कोण का देत नाही की 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला ईव्हीएम मध्ये गडबड होईस तर तुम्ही शांत बसायचं, काही बोलायचं नाही, तिकडे यायचं नाही, तुम्ही शांत बसायचं, तुमची ड्युटी असू सुद्धा तुम्ही शांत बसायचं. अशीच परळीची निवडणूक झाली का? त्यानं काल बोलता बोलता हे सांगितले की लोकसभेमध्ये त्यांनी अनेकांच्या गाड्या पकडल्या, पैसे पकडले, बोगस मतदान होऊ दिलं नाही. हाचा राग रणजित कासलेवर आहे का? मग रणजित कासले ह्याच्यात अडकवण्याचा कोणी प्रयत्न करताय का? मग रणजित कासलेच्या मागे कोणती तरी शक्ती उभी आहे का? अहो, खरं तर जे काम विरोधी पक्षांनी करायला पाहिजे तो काम तो रणजित कासले करतोय मित्रांनो. खरं तर ईव्हीएमचा आवाज याच्यात प्रचंड प्रमाणात घोटाळा आहे, भ्रष्टाचार आहे, असं सातत्यानं संजय राऊत वगैरे ही सगळी ओरडून ओरडून थकले, त्यांचे भोंगे थकले. पण हा एक लातूरचा सिंघम आता त्याला कस्टडीमध्ये घेतील. त्याने सांगितले की बेदम मारहाण होतीये, तिथं कुठं कुठं मारतात सांगता पण येत नाही, असं काही बरंच काही त्यांना कहाण्या सांगितलेल्या आहेत. मग मी विचार केला, म्हणला की असं निघण्या अरेस्ट वॉरंट असं आपल्या हे लावण्यापेक्षा आपण स्वतःच एक जामीन अर्ज दाखल करू आणि आपण सरेंडर होऊन जाऊ. याच रणजित कासलेने या पोलीस यंत्रणेला चॅलेंज दिलं की मला पकडून दाखवा. बरोबर आहे, जो 10-15 वर्ष 10-12 वर्ष काम केलेलं आहे त्यांना या डिपार्टमेंटमध्ये, त्यामुळे त्याला प्रत्येक बारकावे माहिती आहेत मित्रांनो. पण मित्रांनो, मला प्रश्न असा पडला आहे की आज धनंजय मुंडे ही अफाट शक्ती आहे, वाल्मिक कराडचे प्रचंड साम्राज्य आहे. कदाचित पुढचं वाल्मिक कराडचं टार्गेट हा रणजित कासले होणार नाही कशाहून? कारण ज्या रणजित कासलेने यांचे धिंडवडे काढलेले आहेत, ज्या रणजित कासलेनं ही यंत्रणा हे कसे निवडून आले, त्यांना डायरेक्ट निवडणुकीच्या यंत्रणेवरच ठपका ठेवलेला आहे मित्रांनो. ही गोष्ट गंभीर आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांना सांगितले की मी कुठे पळून जात नाही, मी स्वतःहून आलेलो आहे, माझी चौकशी करा, माझी इन्क्वायरी करा, ह्याच्यात चौकशी नेमा. एवढंच नाही, तो दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलेला आहे. दिल्लीमध्ये त्यांना अनेक टीव्ही चॅनल्सला मुलाखती देऊन ठेवलेल्या आहेत आणि त्यांना सांगितले त्या कधी टाकायच्या आहेत. आणि मित्रांनो, हा जो एक निर्भीडपणा, म्हणून मी त्याला कडक सुर्वे म्हणतो, हा लातूरचा कडक सुर्वे आहे. हा कडक सुर्वे सिनेमातला जाहिरातीतला रितेश देशमुख, पण ओरिजिनल कडक सुर्वे जर कोण असेल तो रणजित कासले. मी त्याचं समर्थन नाही करत, मी त्याच्या केलेल्या गुन्ह्याचं समर्थन नाही करत, मी त्यांना पब मधलेल्या नाचण्याचं समर्थन नाही करत, त्यांना मागितलेला गुजरातमध्ये जाऊन केलेला भ्रष्टाचार याचं समर्थन मी नाही करत, पण मी त्याचा एका धाडसाचं कौतुक करतोय की एका सिस्टीमच्या विरोधात लढण्याचं जे धाडस त्या रणजित कासलेमध्ये आलं कुठून?
आणि कसं असतं मित्रांनो, ज्यावेळेस आभाळ फाटतं, हम तो डुबे है सनम आपको भी लेके डुबेंगे, ही प्रकार तर चालू आहे. हे तर कहाणी होत नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ही सिस्टीम की ज्या ठिकाणी याचं मूळ सुरुवातच भ्रष्टाचार आहे, खंडणी आहे, पैशाचा खेळ आहे. या राजकारणाबद्दल सुद्धा घृणा निर्माण व्हायला लागलेली आहे. सर्वसामान्य माणूस, मध्यमवर्गीय माणूस या राजकारण्यांचं नाव काढू देत नाही. एवढं ह्या राजकारणाच्या बाबतीत एक विलन राजकारणी आहेत असं सर्वसामान्य माणसाचा समज व्हायला लागलेला आहे. आणि या राजकारण्यांना पाठीशी कोण घालतंय? आणि हे तथाकथित आपले मंत्र्यांचे अधिकार स्वतःकडे घेतलेले हे कार्यकर्ते असतात की ज्यांच्या मार्फत अशा खंडण्या, ज्यांच्या मार्फत असे वाल्मिक कराडांसारखे लोक निर्माण होतात आणि ज्यामधून सत्तेमधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, हे दुष्ट चक्र. आणि या दुष्ट चक्राच्या चक्रव्यूहात हा रणजित कासले अडकलाय का? आता त्याला तो स्वतःच सांगतोय की आता मला एखाद्या सस्पेंड करून टाकतील, एखाद्या मला काढून टाकतील, कारण त्याने खूप डिंडवडे काढलेत. पण रणजित कासले हे आता एवढं प्रसिद्ध व्यक्तिमत्व झालेलं आहे की रणजित कासले हा पुढचा एक फार मोठा राजकीय नेता बनू शकतो. एक माझा समज आहे, हा एक माझा अंदाज आहे की त्याला एखादा राजकीय पक्ष एका मोठ्या पदावर घेऊ शकतो. कदाचित हा रणजित कासले राष्ट्रवादीत जाऊ शकेल, शिवसेनेत जाऊ शकेल, बीजेपीत जाऊ शकेल, काँग्रेसमध्ये जाऊ शकेल, आठवले गटात जाऊ शकेल किंवा आंबेडकर गटात जाऊ शकेल किंवा केजरीवालच्या पक्षात जाऊ शकेल. हा रणजित कासलेचं भवितव्य आता ह्या सगळ्या राजकारण्यांनी ओळखलेलं आहे. रणजित कासलेची ड्युटी गेली, त्याला सस्पेंड जरी केलं तो सजा काय भोगेल न भोगेल त्याचं ते न्यायालय बघेल. पण रणजित कासलेचा हा डेअरिंगपणा आणि हा रणजित कासलेचा हा जो रुबाब, हा रणजित कासले हा जो प्रतिसिंघम, हा लातूरचा सिंघम, हा लातूरचा कडक सुर्वे, अजून काय काय बाहेर काढणार त्या पोतडीत भरपूर आहे. कोणी त्याला बेवडा म्हणलं, कोणी त्याला सर्किट म्हणलं, तर तो स्वतःच सांगतोय की मी आता दारू सोडलेली, मी दारू बंद करणार आहे, मी पहिले एक दोन बाईट दारू पिऊन केले आहे, त्याच्यात चूक झाली हे त्यानं स्वतः मान्य केलेलं आहे. आणि कोणता नेता दारू पित नाही हो? कोण माणूस दारू पित नाही? कोण आहे असा माणूस की ज्यानं, ठीक आहे पितही नसतील, पण मित्रांनो हमाम में सब नंगे है. त्यामुळे कोणी काही कुणाच्या चारित्र्यावर, कुणाच्या व्यक्तिगत टीकावर आम्हाला जायचं नाही, पण कोणत्या राजकीय नेत्याच्या खिडकीतून डोकावून आम्हाला पाहायची इच्छा नाही, कारण आम्हाला माहिती आहे हमाम में सब नंगे है. पण मित्रांनो, त्या रणजित कासलेचं एक धाडस की जो त्याला आवाज उठवलेला आहे निवडणूक यंत्रणेच्या विरोधात. कशा पद्धतीनं पोलिसांना, एखादा पोलीस जर अडचणीचा वाटत असेल, एखादा PSI जर अडचणीचा वाटत असेल, तर राजकीय लोक कशा पद्धतीनं त्याच्या अकाउंटवर पेमेंट टाकतात, ही गोष्ट गंभीर आहे. आता त्याला पुन्हा पत्रकारांनी काल विचारलं की तुम्हाला सुपारी दिलेली आहे वाल्मिक कराडची, कोण संपवत? त्यांना स्पष्ट सांगितलं, धनंजय मुंडेचं नाव घेतलेलं आहे की धनंजय मुंडेंना आता वाल्मिक कराड नको आहे. मग धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड आता काय झालेले, धनंजय मुंडेचे ग्रह फिरलेले आहेत मित्रांनो. काय झालेले, प्रत्येक गोष्ट त्यांच्या उलटायला लागलेली आता. कारण गंमत अशी झालेली आहे की या वाल्मिक कराड नावाचं हे निर्माण कोणी केलं? याच मुंडे परिवारानं वाल्मिक कराडला मोठं केलं. याच मुंडे परिवारानं वाल्मिक कराड म्हणजे ज्याचं पाणी हलत नाही धनंजय मुंडेंचं, असं तर पंकजाताईंनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, काल रणजित कासले हा संध्याकाळी त्यांना बोलल्याप्रमाणे आपण आदल्या व्हिडिओ टाकलं होतं की तो लवकरच येणार आहे म्हणून. मित्रांनो, हा रणजित कासले सारखा एक सिंघम प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जर आला, मग ते ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, पोलीस खाते असेल, प्रत्येक डिपार्टमेंट, मी ते एक खातं म्हणत नाही, महसूल असेल, पाटबंधारे, काय ऍग्रिकल्चर, काय प्रत्येक खात्यात एवढाच भ्रष्टाचार आहे मित्रांनो. तुम्ही पाहिलेलं आहे ना, पीक विम्यात भ्रष्टाचार, हार्वेस्टर खरेदीत भ्रष्टाचार, लोकांचे पैसे बुडवलेले आहेत. अनुदान 30 लाख 40 लाख अनुदानासाठी 8-8, 9-9 लाख रुपये प्रत्येकाचे खाल्ले, असे 150 लोकांचे पैसे खाल्ले. असे मित्रांनो मला सांगा, हा भ्रष्टाचार नाही तर काय? हा चिक्की घोटाळा हा भ्रष्टाचार नाही तर काय? आदर्श घोटाळा हा भ्रष्टाचार नाही तर काय? लोकांच्या जमिनी हडप करणे हा भ्रष्टाचार नाही तर काय? लोकांना दादागिरी करणे हा भ्रष्टाचार नाही तर काय? अधिकाऱ्यांकडून कमिशन खाणे हा भ्रष्टाचार नाही तर काय? प्रत्येक कामात टक्केवारी ठेवणे हा भ्रष्टाचार नाही तर काय? मित्रांनो, खरंच या ज्यावेळेस आपण बातम्या पाहतो त्यावेळेस मात्र आपलं मन सुन्न होऊन जातं. अरे वाटतं, अरे आपण आज 2-500 कमवण्यासाठी आपण दिवसभर कष्ट करतो आणि हे भ्रष्टाचारी डाकू, भ्रष्टाचारी डाकू हा शब्द मी का वापरतो मित्रांनो, कारण त्यांना अटॅक केलेला हा सिस्टीमच्या विरोधात की प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे. तुम्ही कुठे जा, तुमचा पैसे दिल्याशिवाय कागदवर येत नाही, नोट सरकवल्याशिवाय वोट मिळत नाही, तशातला प्रकार आहे. आणि राजकारण्यांना माहीत झालेलं आहे, पैसा फेकून तमाशा देखो. कारण निवडणूक लढवण्यासाठी यांना पैसा लागतो आणि पैसे कमवण्यासाठी अधिकारी मर्जीतला लागतो. मग अधिकारी मर्जीतला ठेवण्यासाठी त्या अधिकाऱ्यांना काहीतरी द्यावं लागतं.
हा सिस्टीमचा घोळ आहे. आणि म्हणून कदाचित ह्या लातूरच्या सिंघमचा आवाज बंद नाही केला पाहिजे असं एक माझं मित्र, मला असं वाटतंय. मीडियानी त्याला भरपूर प्रमाणात साथ दिलेली आहे. इव्हन त्याच्या घरापर्यंत जाऊन आता त्याच्या घराला सील लावलेला असेल, कारण त्याला अरेस्ट करायची आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला पोलीस त्यांच्या त्यांच्या प्रक्रियेनं काम करत आहे. पण त्याने ज्या काल रणजितने जे आरोप केले की त्याचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न हे राजकारणी लोक करतायत, मित्रांनो, ही गंभीर गोष्ट आहे. पण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जर एक असा सिंघम निघाला तर लवकरच या डिपार्टमेंटची स्वच्छता व्हायला फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून आता बघूया पुढे काय काय. आता रणजित कासलेला अटक होणार, मग तो बीडला जाणार का पुण्यात अटक होणार का, त्याला पुढची आता काय काय प्रोसेसमध्ये. पण एक एक गोष्ट आहे मित्रांनो, या रणजित कासलेला <clears throat> आता या डिपार्टमेंटमध्ये काही स्थान देतील का रणजित कासलेला पुन्हा गोड बोलून त्याला त्याच्या त्याच्या जागी पोस्टिंग देतील का? यामध्ये तो तो डायरेक्ट मुख्यमंत्र्यांची नावं घेतोय, तो डायरेक्ट अजितदादाचं नाव घेतोय, तो धनंजय मुंडेचं नाव घेतोय, तो वाल्मिक कराडचं नाव घेतोय आणि या सगळ्या सिस्टीमच्या विरोधात आणि ईव्हीएम मशीनच्या विरोधात लढणारा हा लातूरचा सिंघम कुणा कुणाचं साम्राज्य उद्ध्वस्त करतोय हा आपल्याला येणारा काळच पाहावा लागेल. म्हणून मी माझं टायटल दिलेलं आहे की लातूरचा सिंघम यंत्रणेच्या नाकात, सरकारी यंत्रणेच्या नाकात आणला दम. बरोबर आहे का? आणि आता रणजित कासलेचं आपला अंदाज काय? रणजित कासले खरंच सिंगम आहे का रणजित कासले एक बेवडा भ्रष्टाचारी भ्रष्ट अधिकारी आहे? तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.